jarange Patil ॲक्शन मोडवर. 1 सप्टेंबर 2023ला अंतरवाली सराटी येथे शांततेत बसलेल्या आंदोलकांना, आमरण उपोषणाला बसलेल्या आंदोलकांना प्रचंड असा लाठीचार्ज झाला, प्रचंड असा लाठीमार करण्यात आला. अनेकांचे डोके फुटले, अनेकांचे दात तुटले, अनेकांच्या छर्ऱ्याच्या बंदुकीच्या साह्यानं अनेकांच्या हाडापर्यंत, हाताला, छातीला त्या ठिकाणी छर्रे घुसले. मग एकेकाला 25, 35, 67पर्यंत टाके पडले, काहीची हाडं फ्रॅक्चर झाली आणि काही जण अजूनही उपचार घेत आहेत. तर राज्यामध्ये याविरुद्ध तीव्र तीव्र अशा स्वरूपाची संतापाची लाट उठली आणि लोकांच्या मनामध्ये प्रचंड अशा प्रकारचा रोष सरकारबद्दल निर्माण झाला. म्हणजे सरकारनं मागण्या मान्य करायचं तर दूरच, उलट आंदोलकांना मारहाण केली आणि तेही शांततेत बसलेल्या हरिपाठ घेणाऱ्या आंदोलकांना मारण्यात आलं. तिथं बाजूला हरिपाठ सुरू होता, त्यांनाही मारण्यात आलं. अगदी लोकांच्या घरात घुसून लोकांना बाहेर काढून मारण्यात आलं. आणि एक दोन आंदोलक असतीलही आक्रमक, त्यांनी काय दगडफेक केली असेल, काय असेल, त्यांना मारहाण करणं तेही योग्य होतं, परंतु त्यामुळं अख्ख्या समाजालाच वेठीस धरणं आणि धरून बदडून काढणं हे कुठल्या न्यायात बसतं, हाही मोठा प्रश्न या निमित्तानं येतो. त्यानंतर जरांगे पाटलांनी म्हणजे ते उपोषण जवळपास 17 दिवस चाललं. सरकारनं म्हणजे स्वतः मुख्यमंत्री त्या ठिकाणी आले आणि आमरण उपोषण मागे घेण्यात आलं. सरकारनं वेळ मागितला आणि असं करता करता जवळपास जरांगे पाटलाची त्या ठिकाणी 8 उपोषणं झाली. वेळोवेळी फक्त आणि फक्त त्याची बोळवण करण्यात आली, फक्त आणि फक्त वेळ काढण्यात आला आणि पदरात मात्र या ठिकाणी काहीच मिळालं नाही. आता शेवटचं उपोषण जानेवारीच्या शेवटी 25 म्हणजे 30-31 जानेवारी 2025 रोजी सरकारनं आश्वासन दिली, 4 मागण्या तात्काळ मान्य केल्या आणि फक्त एक GR काढला, शिंदे समितीला मुदतवाढ. परंतु शिंदे समितीला कार्यालय नाही, शिंदे समितीला कर्मचारी नाहीत. राज्यातले कुणबी नोंदीचे कक्ष सगळीकडे स्थापन केले जाणार होते, त्यावर सरकारनं शब्दही काढला नाही. <clears throat> ज्यावेळेस जरांगे पाटलांनी अंतरवाली टू मुंबई असा लाँग मार्च नेला, त्या लाँग मार्चमध्ये 26 जानेवारी 2024 रोजी सरकारनं या ठिकाणी सगळे सोयरीचा ड्राफ्ट प्रसिद्ध केला आणि या ठिकाणी आंदोलन मागं घेण्यात आलं. मात्र या ड्राफ्टवर आलेल्या सूचना आणि ज्या हरकती आहेत त्यावर सरकारला अद्यापही त्या फायनल करण्याला वेळ मिळाला नाही. सरकारकडे एवढे कर्मचारी आहेत, सरकारनं ठरवलं तर सरकार काहीही करू शकतं. म्हणजे अगदी रात्रीसुद्धा काम करू शकतं, पहाटेसुद्धा काम करू शकतं, दिवसात काम करू शकतं, सुट्टी दिवशीसुद्धा काम करू शकतं. याचे प्रत्यंतर अनेक वेळ आले. उदाहरण द्यायचं झालं तर न्यायमूर्ती शुक्रे आयोगाच्या माध्यमातून Maratha आणि खोल्या समाजाचा जो सर्वे करण्यात आला, हा सर्वे 2 कोटी 59 लाख लोकांपर्यंत चांदा टू बांदा पूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेल्या लोकांचा सर्वे करण्यात आला आणि हाही अवघ्या 9 दिवसामध्ये. जर सरकार 9 दिवसामध्ये राज्यभर म्हणजे विखुरलेल्या लोकांपर्यंत 2 कोटी 59 लोकांपर्यंत पोहोचत असेल तर सरकारला एकाच कार्यालयात जमा असलेल्या 8.5 लाख सूचना आणि हरकती फायनल करायला किती वेळ लागतो एकदा तुम्हीच सांगा. सरकारनं ठरवलं तर ते 8 दिवसात झालं असतं, 15 दिवसात झालं असतं, 1 महिन्यात झालं असतं, 2 महिन्यात झालं असतं. आता 1.5 वर्ष होत आलं आहे तरीही या ठिकाणी हे अजून सरकारचं वाचनच सुरू आहे. म्हणजे किती गंभीर घटना आहे. आणि मग सरकारला या ठिकाणी जरांगे पाटलांनी वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन केली आणि आता त्यांनी एक ॲक्शन मोड या ठिकाणी घेतलेला आहे. समाजाची बांधणी करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी Maratha सेवक म्हणून नियुक्त्या केल्या जाणार आहेत. हे कुठलाही कोणाचं कुठला अध्यक्ष उपाध्यक्ष असा प्रकार नाही, तर Maratha सेवक म्हणून या ठिकाणी नियुक्त केल्या जाणार आहे. समाजाचे जे प्रश्न आहेत ते जाणून घ्यायचे आणि सोडवायचा प्रयत्न या ठिकाणी आहे. आणि त्या ठिकाणी त्यासाठी ते समाज या ठिकाणी समाजाच्या विभागवार बैठका घेत आहेत. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र अशा वेगवेगळ्या स्वरूपाच्या बैठका त्या ठिकाणी ते घेत आहेत आणि समाज बांधणीचं काम सुरू आहे.